मासे असत त्याच्यात स्पावाले.
हा ते ह्याच्यात ते.
हा, फ्री मध्ये स्पा. पाणी हे करू नको, खदू करू नको.
हा बघ.
दिव्या दिव्या दोन्ही पाय हात काहीतरी लाव नीट.
आम्ही इथं बसतोय.
हे बघ मासे येतले आता. हे बघ,
होय बस
हे बघ, हे बघ, इले.
हे बघ इले.
साईडिंग साईडिंग. बसायची सर.
हा
हा ते होते वहिले.
कसं वाटतं दिव्या?
अरे.
हा कशी काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आजचा थंबनेल टायटल तुम्ही बघितलात तर आज आपण चाललो परत एकदा समुद्र किनाऱ्यावरती आणि आज आपण खवण्याक जातो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज सगळेजण घरातले घराकडे असत, त्याच्यामुळे म्हटलं आज फिराक जाऊया, कारण सगळे रोज घराकडे अवेलेबल नसतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिव्या नसता, बाकी सगळे तर असतात. आणि बरेच दिवस आईचा चाललेला की कायाकिंग करूक जाऊचा होता, पण आई आता त्या कायाकमध्ये बसता काय नाही काय माहिती. आपण तर लास्ट टाइम करून येलो, माझ्यासोबत दिव्या पण होता, पण आई पप्पा त्याच्यानंतर भाव आणि मित्र पण असा, तो पण जाऊक नाही होता आपल्यासोबत जो असता आना. सो आपण आज तिकडेच चाललो आणि आपलं आजचं जेवणसुद्धा तिकडेच होताला. काय जेवण असताला आणि ब्लॉग कशा प्रकारे होताला, मजा येते या. बऱ्याच दिवसांनी सगळे परत एकदा एकटे असत, म्हणजे एकत्र असत. तर जाऊया आता, बाहेर पडतो. आता साडेनऊ वाजून गेलेले असत आणि नंतर ऊन पण होताला भरपूर. सो बघूया कसं जातलो आजचा दिवस, मजा तर नक्कीच येतील या. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आता बाहेर पडूया, चला. निघालो, करवंदा दिसतो झाडावरती, काढू घेऊ गया संध्याकाळी लोणचा करू गया.
अर्धा माहिती बघ लागत. लोणचं करू आहे.
तर आता आई आणि मी रिक्षात असो आणि आम्ही आज टायमावर बाहेर पडलो आणि दिव्या आणि पुढे गेली टू व्हीलरने. नंतर दिव्या परत आमच्यासोबत बसतात इकडे. जाऊक नाही म्हटलं तरी पाऊण तास तरी लागतलोच.
पावतच लागतो.
होय तर
पाठाच.
पाठच्या पुढे हे सरळ पण पोहोचत दिलो खवण्यामध्ये तर पोहोचलो. वरणा व्ह्यू बघा,
खतरनाक व्यापार आहे.
भारी आहे ना?
तुझ्या जेवक जाता
जाताना ते वाटत असं वाटतं
नाही,
नाही नाही नाही,
नाही नाही पाणी या.
जायला मिळणार नाही बाई.
बरं दिसतं.
काय बरं दिसत आला बा काय
ऊनच तसं वाजता आणि आता खारा वारा.
तुझा बरा अरे माका उद्या बरं जमणार राव बाय.
मला काय बरा.
घरात आपला आराम वाटता रे.
हा
माझं तसं नाही ना.
पोहोचलो म्हणजे आपण लोकेशन वरती. कसं वाटतं आई?
हं? हा, ते.
हा
तो समुद्र त्या.
हम्म बघू शकताय समोर ना सीन बघा आता. पाठीमागे बघू शकताय मस्त डोंगर खवणेचो. आपण दरवेळेस त्या साईडने यायचो, रोड त्या साईडला असा. पोहोचलो म्हणजे आपण लाईफ जॅकेट्स वगैरे घालतात सगळेजण, बघू शकताय. आणि आपण स्वामी कायक्स यांच्याकडे इलेले असो. आणि इकडे एक वैशिष्ट्य सुद्धा असा एक, इकडे यायचं कारण सुद्धा वेगळा असा. मी ऑलरेडी येऊन गेलेलो असे, पण यांच्याकडे म्हणजे एक वेगळोच कायाक असा जो की ट्रान्सपरंट कायाक असा. आणि तुम्ही रील्स वगैरे बघितलं असताल. आणि सिंधुदुर्गातलो पहिलोच ट्रान्सपरंट कायाक असा तो, जो की बघूया आपण आज अनुभवतो काय कशा प्रकारे होताला. बाकी बाकी दिवे वगैरे इकडे
हा
लाईफ जॅकेट्स
हा चला.
आपण पण घालून घेऊया माझा. चला मंडळी आपण सुद्धा बसलो आणि आता आपली जर्नी कंटिन्यू होता. आपल्यासोबत इकडे दादा असत, हे बघा. आणि मंडळी यांच्याकडे कायाक्स ना वेगवेगळ्या कॅटेगरीजचे असतात, वेगवेगळ्या प्रकारचे. आता आपण बसतो ना तो पण जरा वेगळोच कायाक असा, तुमका दाखवते कशा प्रकारचो असा. मागच्या टाइमला मी इलेले नॉर्मल कायाक्स होते, इकडे बघितलं एक ट्रान्सपरंट कायाक सुद्धा असा ज्याच्यात आपली आई बसलेली असा. आणि आता मी दाखवते तुमका आपण कुठच्या ह्याच्यात बसले होते. बरेच जण घाबरत असतात की पाणी असता, मोबाईल वगैरे पडक शकता जर तुमच्या निष्काळजीपणामुळे. तर इकडे बघू शकताय, इकडे मोबाईल ठेवण्यासाठी सुंदर गेलेला असा. हे बघा, याच्यामध्ये तुमचा मोबाईल मस्त सेफली राहतलो एकदम. हे बघा ऑलरेडी कोण कोण मजा घेतात. कसं वाटतं ते? ए गडे गडे ए ट्रॅफिक केलात आणि काय या
बाबू मारला नाही मध्ये. तुका जोड हात दाखव गेलो बाबू.
पप्पा आणि त्या साईडला असत ते बघा.
बाबू चल घे. हा पुढे घे.
प्रवास करत करत मंडळी आपण कांदळवनांच्या इकडे येऊन पोहोचलो. आई त्या साईडला सगळे कांदळवन असत. अबुक मंडळी काय कळणार नाही, जागा हातात घ्या, काय हातात घेतलं ना खरा माका मजा येत.
हे मजा येता. दोन साईड शूट चालू आहे दोन.
हगडे
फिरवतात.
शर्यतीचे बॅटल चालू आहे, बॅटल.
ते स्पीड वाढलो ना.
ए परतूक जमतली वा.
होय, रिवर्स घेतो रिवर्स.
तो तो
रिवर्स गाडी बरी आहे.
हे बघा, ऐसा ना बाप्पा ना धबधब्यासारखं पाणी वाहता मस्त मोठ्यान.
चल मारतो.
ह्यो इकडचो शेवटचो स्पॉट.
इकडे हो.
कसं वाटतं थंडगार ना
मस्त वाटतं रे. हयच राहूया संध्याकाळपर्यंत.
संध्याकाळपर्यंत
संध्याकाळपर्यंत आहे.
दिव्याकडे.
खडे नाही. थांब थांब थांब.
ओके, आपले सगळे मेंबर इलेले असतात, फॅमिली मेंबर. हे बघा कसं वाटतं आई.
मस्त.
त्यासोबत म्हणजे आपले सगळेच मेंबर उतारले खाली. बोर्ड ऑन जायचा हा ना, बोर्ड जायतो ऑन.
मग दिव्या हय उलटा मार पाटी.
अरे अरे मारा, रिवर्स मारा, मार रिवर्स मार, दोघांनी मार.
उलटी मार, उलटी उलटी. हा उलटा मार.
हो, thank you very much.
पुढे घे.
हो, thank you.
अरे याने
त्या साईडीन
अरे मार मार, अरे मार. हा
हो,
त्यांच्या एवढे
मला वर जायचंय.
फणसाचं झाड बघ.
पाणी बघ किती थंड. बघ तरी
जावा आत पाय सोडा.
ये मासे असतात त्याच्यात स्पावाले.
एकदम थंडगार पाणी आहे.
हा त्याच्यात ते.
हा, फ्री मध्ये स्पा.
हम्म.
पाणी हे करू नको, खदू करू नको.
सगळे कोण
आई घटलं पाय पाय सुळकतो त्याच्यात. आई
काय सांगतो आमका.
दोन्ही पाय ठेवू नको एका टायमाक.
मळवे.
मळवे मासे
हम्म.
फिश स्पा.
दगडावर बसा गाडी. हा बस.
दिव्या दिव्या दोन्ही पाय हात काहीतरी लाव नीट.
आम्ही इथं बसतोय.
हे बघ मासे येतले आता. हे बघ हे बघ इले.
होय बस साईडला साईडला.
बाबू.
बघ
त्यात पाणी आहे बरं तिकडे नाही
हा
हा ते होते पहिले.
कसं वाटतं दिव्या?
भारी,
अरे गुदगुले होत.
हा व्हिडिओ रील मध्ये बघितलेला, प्रत्यक्षात बघितल्यानंतर काय सांगशील सगळ्यांका?
जबरदस्त. सगळ्यांका एकच सांगेन काय तर तुम्ही पण नक्कीच यावा.
आणि बाहेर फिरायला जाण्यापेक्षा इकडे यावं खवण्याक.
हा, बाहेर खेळताच मी ब- बसल्यापासून विचार करते, बाहेर खेळ जाण्यापेक्षा ह्या खूपच मस्त आणि एक वेगळाच अनुभव येतात.
कायाकिंग तुम्ही कुठे पण करा, पण सिंधुदुर्गातल्या कायाकिंगची मजा घ्या.
हा, भारीच आहे. आणि ते ट्रान्सपरंट बोट तर भारीच वाटतं, असं वाटतं पाण्यावरच बसला.
चला, लास्ट लोकेशन बघितलं आपण आणि आता निघतो. त्या साईडला होतो आपण आता.
जबरदस्त.
बाजू कसं वाटतं बघ, झाड आणि शांत थंडगार, एकदम थंडगार.
हम्म, शांत हो, थंड. मे महिन्यात तर जबरदस्त.
बाहेर एवढं उन्हाळा जाणवतं पण इकडे अजिबात नाही.
देवाचा टाका देवस्थान
हो. कुठचा देवस्थान हा?
भूतनाथ.
भूतनाथ देवस्थान.
थोडे जाऊचं लागतं ना.
दूर आहे.
चौकात उतरा.
हे बघा, करेक्ट त्या साईडला देवस्थान आहे. मंडई जातात आपण स्टॉप घेतलो. इकडे तुमच्या नाश्त्याची, त्याच्यानंतर कोल्ड्रिंक वगैरेची सगळी सुविधा आहे बघा.
Cold drink
चलता चलता
cold drink कलिंगण कलिंगण नाश्ता सगळा.
cold drink
तिकडे मार, तिकडे यासाठी उलटा इकडे. हा उलट सरळ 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 असं असं असा.
थंड घेऊया,
अरे असा
कोणता पण द्या.
हो, हैला खाद्य म्हणजे पेट्रोल आहे. तुम्ही बोलावून वीस वीस मिनिटं येईल दमला तर ह्या खाल्ल्यानंतर आपला शक्ती येतं अंगात.
एनर्जी येते.
हा, एनर्जी, एनर्जीचा ठिकाण आहे हा, एनर्जीचा स्टॉप हा.
एनर्जी
त्यात पेट्रोल नाही आपला, ही टाकी आपली.
स्टीम आहे हा ना, जर मग हॉटस्पॉट दी चालू हा, असं नेटवर्क आहे ना.
A few moments later.
Kayaking करून तर आपण इलो मंडळी, आणि लगेचच आता आपण जातो बोटिंग करूच्यासाठी.
बोटिंग करू. हो, भारी.
यांच्याचकडे बोटिंगची फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल असत.
सगळा
चप्पल काढा.
ओके चला चला मंडळी, आपण सुद्धा बसलो.
भारी वाटतं ना?
आता जरा थंड वाटतं.
हम्म.
पाठीमागचे गपशे
आता मागची मंडळी दमली आता.
काय रे अशा धरताय?
हा. पप्पान गॉगल लायलाय.
गॉगल लावले.
डे नाईट.
आता काळा दिसता. काच फुटली.
इज्जत तरी कशी काढता देव.
नाही नाही, काहीतरी लाल लाल. पहिल्यांदाच दिसली काच काळी झाली.
इज्जत पण नाही काढता. हा तो.
इलो मंडळी बोटच्या बाहेर. बोटिंग पण झालं आणि आपला कायाकिंग पण करून झालेला असा. आणि आता टाइम चाललेलो करेक्ट जेवणाचो. किती वाजले ना? माझ्या घड्यात काय दिसणार नाही. हा एक वाजलो, एक वाजलो.
चार झाले.
जाऊया मस्त जेवण करूया. जरा बूट पाणी घालून आणते.
इंटेलिजंट सूर्य बघून टाइम ए इंटेलिजंट सूर्य बघून टाइम.
मस्त वाटला, जबरदस्त. मी तर इल्लेलं घरातल्यांका बरं वाटला.
मोठा झाला. हम्म. ठीक आहे.
आपण आता मस्त कायाकिंग करून त्यांच्या घरा घराकडे जेवणासाठी पोचलेलं असं आणि जेवणाची पण ते सोय करतात. तुमच्या ऑर्डरनुसार तुमका जेवण मिळताला. आणि मस्त घराकडे त्यांच्या व्यवस्थित अगदी माटवात असा बसान शांत हवेच्या ठिकाणी.
अंगणात मस्त बसलो.
हम्म.
आणि जेवणात काय काय असतं?
जेवण आजचं काय काय सांगितलेलं तुमका दाखवते. फिश कढी या, राईस, त्याच्यानंतर इकडे सुरमई फ्राय,
सोलकढी आणि आपली सुकटीची भाजी आहे.
म्हणजे गोलमो,
हां, गोलमो.
आणि आम्ही इलेलो स्वामी कयाकिंग यांच्याकडे. तर तुम्ही पण नक्की आणि त्यांच्याकडे एक हा काय ट्रान्सपरंट बोट आहे नाही,
ट्रान्सपरंट कायाक असा.
हां, तर त्याचा तर अनुभव एकदम मस्त, जबरदस्त.
फॅमिली सोबत जर येतात तर नक्कीच ह्यांका प्रेफर करा.
हां, आणि बोटिंगची पण सोय आहे ना?
हो, बोटिंग आणि कायाकिंग दोन्ही
दोन्ही पण आहे.
महत्वाची गोष्ट म्हणजे वातावरण एकदम थंडगार असा, फॅनची तुमका गरज पण लागायची नाही, एवढा थंड असा.
हां, फॅनची पण गरज नाही आणि एकदम शांत सुंदर वातावरण, आणि नक्कीच यावा.
आजूबाजूची झाडं असत घराच्या बाजूक, एकदम मस्त.
आणि ते जर फॅमिलीसोबत येला असेल किंवा मित्रमैत्रिणीसोबत येला असेल तर जेवणाची पण ऑर्डर देऊ शकताय. तुमच्या मागणीनुसार तुमका जेवण मिळू शकता, व्हेज नॉनव्हेज जसं काय हवं तसं.
आता जेवण ट्राय करूया, कशी टेस्ट आहे?
टेस्ट एक नंबर, एकदम घरगुती जेवण, मस्त
पप्पा
घरगुती जेवण आहे पण मस्त आहे, एकदम टेस्ट सुंदर.
जेवण तर एक नंबर आहे.
बाबू बाई,
आता.
बाबाला अजून चालू करूक नाही.
हम्म, भारी असं.